केंद्र सरकारने जाहीर केलेला दर, पश्चिम महाराष्ट्रातील कारखान्यांचा दर आणि मराठवाड्यातील कारखान्यांचा दर या सर्वांमध्ये मोठी तफावत आढळल्यामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्याकडून पहिली उचल 3000 रुपये मिळावी आणि अंतिम ऊसाचा भाव हा 4000 मिळावा यासाठी आंदोलन उभारण्यात आले. साखर कारखान्यांनी दिलेला भाव मान्य नसल्यामुळे 13 नोव्हेंबर 2025 रोजी कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यामध्ये 10पेक्षा जास्त ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनांना पेटवण्यात आले. यानंतर केंद्र सरकारकडून 3555 रुपये भाव जाहीर झाला असतानाही काही साखर कारखान्यांनी हा भाव कमी करत 3200 ते 3700 रुपयापर्यंत अंतिम भावासकट पूर्णपणे भाव जाहीर केला. त्यामुळे कोल्हापूरमध्येही काही ठिकाणी जिथे कारखान्यांनी कमी भाव सांगितला तिथे आंदोलन करण्यात आले. 2025-26च्या हंगामासाठी केंद्र सरकारकडून 3555 रुपये ऊसाचा भाव ठरवून दिलेला असतानाही काही कारखान्यांनी त्या भावामध्ये काही कमतरता केली. त्यामुळेही कोल्हापूरमध्ये एक आंदोलन उभे राहिले आणि त्या आंदोलनामधूनही शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कारखान्याच्या विरोधात आपला निषेध जाहीर केला. एकीकडे पश्चिम महाराष्ट्रातील कारखान्यांकडून 3200 ते 3700 असा भाव जाहीर झाला असताना मराठवाड्यात मात्र हाच भाव 2400 ते 2700 रुपयापर्यंत जाहीर झाला. त्यामुळे शेतकऱ्यांकडून या भेदभावाविरोधात पूर्ण संताप उफाळून आला. केंद्र सरकारने जाहीर केलेला दर, पश्चिम महाराष्ट्रातील कारखान्यांचा दर आणि मराठवाड्यातील कारखान्यांचा दर या सर्वांमध्ये मोठी तफावत आढळल्यामुळे मराठवाड्यातील शेतकऱ्याकडून पहिली उचल 3000 रुपये मिळावी आणि अंतिम ऊसाचा भाव हा 4000 मिळावा यासाठी आंदोलन उभारण्यात आले. या आंदोलनात युवा शेतकरी संघर्ष समितीसोबतच शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या अन्य संघटना यांचा पाठिंबा मिळाला. त्यामुळे बीड आणि परभणी जिल्ह्या जो की ऊसाचा महत्त्वाचे क्षेत्र मानला जातो मराठवाड्यातील, येथे हे आंदोलन मोठ्या प्रमाणात उभे राहिले आणि 29 नोव्हेंबर रोजी एक मोठा रस्ता रोको करण्यात आला आणि या रस्ता रोकोमुळे कारखान्यांचे काम जवळपास संपूर्ण बंद झाले. त्यामुळे या आंदोलनाला एक वेगळीच दिशा मिळाली. कारखान्याचं काम बंद पडल्यामुळे कारखानदारांना या आंदोलनाची गंभीरता लक्षात आली. त्यामुळे त्यांनी आपल्या प्रशासनासोबत शेतकऱ्यांच्या बैठकी घेतल्या, पण शेतकरी आपल्या मागण्यावर ठाम असल्यामुळे यातून कोणताच तोडगा निघाला नाही आणि यामुळेच आता पूर्णपणे कारखाने काही दिवस मागे बंद राहिले होते. या सर्व गोष्टीचा विचार करता कारखान्यांना 4000 रुपयाच्या भावामध्ये ऊस घेणे परवडते का नाही ते पाहणंही महत्त्वाचं आहे. प्रत्येकी एक टनामागे कारखाना जवळपास 120 किलो साखर, 40 किलो मोलायसिस आणि 270 किलो बॅगाच हे पूर्णपणे त्याच्यातून उत्पन्न निघत असते. या सगळ्यांचा एकंदरीत जर हिशोब लावला तो हिशोब 6300 ते 6500 रुपयापर्यंत जातो. यामध्ये आपण मळी, लाईट आणि डिस्लरी बाकी काही गोष्टी अन्य त्याच्यामध्ये आपण इन्क्लूड करत नाहीत. तरीही यामधून वर्षाकाठी जर पूर्ण हिशोब लावला तर साखर कारखाने हे मोठ्या प्रमाणात फायद्यात राहतात. हे सगळे गणित शेतकऱ्यांना माहीत झाल्यामुळे शेतकरी आपल्या मागण्यावर ठाम आहेत. यामुळे आपले जास्त नुकसान होऊ नये त्यासाठी साखर कारखान्यांनी काही आपली 2700 ते 3000 रुपयापर्यंत पहिली उचल देऊ आणि अंतिम भाव हा पूर्ण शेतकरी आंदोलकासोबत चर्चा करून ठरवला जाईल असे सांगितले. जास्त ताणून न धरता आंदोलनकर्त्यांनी कारखानदाराचा हा प्रस्ताव मान्य केला आहे. त्यामुळे सध्या तरी बीड जिल्ह्यातील आंदोलन थांबले आहे, पण दुसरीकडे आंदोलन मात्र चालू आहे. त्यामुळे येत्या काळात भाववाढीची धग आणि शेतकरी संघर्ष हा असाच सुरू राहणार आहे. शेवटी कारखानदारांनी शेतकऱ्यांच्या मेहनतीचा विचार करून त्यांना योग्य तो भाव द्यावा हीच अपेक्षा.